कुंदन चोखोबा जांभुळकर यांच्यावर होणार कारवाई. कुंदन चोखोबा जांभुळकर यांना आचारसंहिता भंगाची कारवाई चांगलीच भोवणार. मतदारांची सिंपती मिळविण्यासाठी केला प्रताप. उमेश महादेवराव म्हैसकर यांच्या मतावर डल्ला मारण्याचा केविलवाणा प्रयत्न. याबाबत सविस्तर असे की, बहुजन समाज पार्टीने कोणत्याही अपक्ष किंवा पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला नसताना सुद्धा बहुजन समाज पार्टीने मला पाठिंबा दिला असल्याचे बहुजन आघाडीचे देवळी पुलगाव मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार कुंदन चोखोबा जांभुळकर यांनी एका चॅनलला नुकतेच दिलेल्या मुलाखतीत म्हटले असल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून आमच्या चारही बसपा उमेदवाराव्यतिरिक्त आमचा कोणालाही पाठिंबा नसताना सुद्धा जांभुळकर यांनी पाठिंबा असल्याचे म्हटले. त्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केला असून जांभुळकर यांची निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार दाखल करण्यात आली. त्याचप्रमाणे पक्षविरोधी कामामुळे वादग्रस्त मनीष फुसाटे यांची सुद्धा पक्षातून तातडीने हकालपट्टी करण्यात आल्याचे बसपा जिल्हाध्यक्ष अमोनदर्शी भैसारे यांनी सांगितले असून जांभुळकर यांच्यावर कोणती कारवाई होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. Bureau report.